हाय, राम राम जी. काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? बरे आहेत ना सगळे? बरेच असतील आणि बरेच राहा. चला आता मस्तपैकी मी चाललेली आहे रानात. हा, हे काय थांबते नाही, तुला जायचंय. हाय करते रे, हाय करते.
हाय.
चला आता आम्ही दोघी चाललोय रानात. आणि चला आता तुम्हाला पण घेऊन जाते मस्तपैकी. येऊ रानात फिरून जरा थोडासा. मग खेत का भी दिखा देऊ इन्हें. दिखा है तो.
हाँ, दिखा है, मैं दिखा.
देखो, मैं देखू.
बैठा बैठा भी दिखा.
किती बैठे है?
फोन में.
चला रानात भाजी आणायला, है ना.
मेरे कुछ पाओ जरा सारा पानी दे दे मत लकड़ियां मारे का तू याद भी नहीं करी ना.
हे तर सारं सगळं सुकलं इथलं, हे सारा सुक गया रे है ना. कधी खेत बी हरे भरे ना रे रे. और चला मस्त पैकी रानातलं मस्त दाखवते तुम्हाला. आजचा रानातला व्हिडिओ आहे बघा.
वो था ना ढूंढ ढूंढ नहीं खाना.
हम्म हम्म ये क्या बोल रखे अरे?
अलग बोला करता ये ये जो बोल रखे ये दूसरे ने बोला.
जो हाँ, ये जो है मस्त
ये तो वो करना बाहर
जो मध्ये
ये तो बाहर भी वो भी उसका बाजू में
म्हणतो जुत्ते ना पैरे, म्हणतो चप्पल आहे पैर कर अरे हो रे.
तो करता है पैर का
हे काय चप्पल घातली आम्ही.
चप्पल अच्छी थी ना
देख एखादा एखादा सरसम का भी है इसमें, है ना.
हाँ, ये पर तो
हम्म पाणी चला रखा ट्यूबवेल.
हाँ,
पाणी चालू केलंय बरं का इथं ट्यूबवेलचं.
पूरा थोड़ा ये चल रहा है. ठीक है ना, नहीं बड़ा शुक्र लेकर आ जाए.
आड्या का नवं टांग कर का ह्याच्यावरनं आलं बरं का चढून. आता चला गहू लावल्या तिथं रानातला रानातला व्हिडिओ रानातला मस्तपैकी हऱ्याभऱ्या रान आहे, हिरवगार शेत आणि गहू लावल्यात मस्तपैकी. आराम तेरी इस ऊपर ते पानी टेक देना ऐसे.
मेथी माथी तर कोण आहे ना कळत
पूरा बोई
बोई थी.
बोई
हाँ ये तो कौन है? है का मस्त. इसमें कौन है बथुआ? चंदन बटवा आणायला आलो आम्ही. हे हे गवत आहे बघा मशीनसाठी. हे का मेथी सारखं.
इतने काम ले भी दिया है
अमरूद कौन लेगी थी?
यही को तो कब जाने मम्मी ने बताई मेरी ना हवा
हो वो तो हाँ. हे काय अमृतचं पेड. अमृत म्हणजे पेरू, पेरूचं झाड. आपण एवढे तर पुन्हा मी पेरू काय करे रे इसने पेरू पेरू. <laughs> मस्त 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 एन्जॉय करत चाललोय बघा आता आम्ही दोघी जणी. तुम्हाला गाजराचं शेत दाखवते. गाजर गाजर त्या तिथं ट्यूबवेल चालू आहे, दिसतोय का? हा का पाणी चालू आहे इथं है ना. चला ह्या गावाला पाणी द्यायला लागल्यात. हे अरे गई तू <laughs> बारीक आहे रस्ता, गेले की फट पडायचंच काम आहे तिथून. हाडे बी तर बरंच माहिती आहे ना, काट कर ले जाणार हा. ये रे गाजर. आता आलोय आपण गाजरामध्ये. वो कौन है आदमी? पानी दे है क्या म्हणने लगा? पानी दे वो है, कोई बात नहीं, देता रहोगा. गाजराला पण पाणी द्यायचं चाललंय. हे गाजर आहेत बरं का आता.
मैं तो अपनी बकरी का ही तू देख ले।
मग देखो बथवा. हे गाजर आहे बरं का. आपण आलोय गाजराच्या रानात. पालक बी है रे आडे तर. ये रे पालक. हा ये रे रे हे पालक. गाजर दिखाऊंगे ना. हे का गाजर? हे तेव्हा कुठे गेली? हे का गाजर गाजर के बथवा तर ना पाया गाजर थोडं काट दिखाऊ ह्यांनी. यो गाजर आहे बघा. हे का हे सगळं गाजराचं रान आहे बरं का. इकडे सगळीकडे गाजरच आहेत. हे का बथवा भी तर देखूंगी. हे गाजर आहेत बघा सगळे.
ह्या का कसले मोठे मोठे गाजर आहेत, दिसतात का नाही? ह्या का, थांबा दाखवते. ह्या का, ह्या का गाजर हे. हम्म, अशी गाजर. आता ही गाजराचं रान आहे बरं का सगळं. ह्या का, चला आता ह्यात बघते मी चंदन बटवा, बघू का कसं वाटतंय शेत.
सुकी पड़ी गाजर हम तो पानी के वाह
ना गाजर दिखावती ना इन है का, है का? अरे तिथंच माणूस आहे बाया मालक, म्हणाल बाया चोरी करायला लागली बसल्या बसल्या इथं. हो का? हे चला आता हे घेते घालून, मला लपून घ्यावा लागेल. तो का बाबा तिथंच आहे, पाणी देतोय, दिसतंय का तुम्हाला? हो का, हो का, हो का, हो का इथं हो का
तू इस पालक ना काय ती पालक पालक सा कुछ
पालक आहे रे. हम्म, चला आता चंदन बटवा बघती. ह्या का दोन तर तोडली बघा मी गाजर.
आज अगला म्हणजे एकला
चला आता मस्त पैकी गाजर तर घेतली बघा. हो का, ह्या का गाजर, ह्या का गाजर. हे आपण मला हानत्याला धरून. ह्या का लय मस्त गाजर आहेत बघा गाजराच्या रानात. ए रे खडी होले ना ओरेन लखा क्या कर है तू?
मैं तो न्यार पाल
कुछ ना फोटो खिचू थी. मस्त है का? चालले आता घ्यायला लागले आम्ही. फोटो खिचा है तेरा और मेरा. चला तर आजचा असा रानातला मस्त का रानाच आहे बघा सगळीकडं.
मैं तो बकरी आता है तो चालू थोड़ा पा जाता
बघा बघा चौकडं रानच आहे.
नहीं की तो मोटले की गाजर
गाजर घणी बडी बडी ओरी है, लय मोठी मोठी गाजरं झाल्यात बरं का, एवढी अशी. और इतने गाजर देख कोड बडे बडे, देख किती मोठे मोठे गाजर आहेत. एक दो दो किलोचं एक आहे, दो दो किलो का एक एक हरी, दोन किलोचं एक गाजर, एवढे मोठे मोठे गाजर आहेत बघा. मस्त पैकी आज गाजराच्या रानात दिसतच नसून ऊन लागतंय लई. मुळे चला मुळं पण आहेत. चला हे का असे मोठे मोठे गाजर आहेत बघा. गाजराच्या रानात आलोय आपण. बघा कसले, हे का कसले गाजर आहेत.
थोड़ थोड़ गेले
पड पड गिर रखी हरी. और
शरम भी नाचती सर
किसी ने देख लेना क्यों कर पाड़ रखी है, मैं खाऊंगी इसने. पालक आहे यो, हे पालक आहे बघा, राणी पालक, राणी पालक आहे यो.
मस्तपैकी गाजर आता. हा का गाजर मस्तपैकी. या गाजर खायला. हे
वो बोक्सा नहीं आया करा, वो बोक्सा ट्रैक्टर लेकर, वो बोक्सा नहीं आया करा ट्रैक्टर लेकर, इसकी है वो जिद सी कर रहा है।
आ पालकने साफ केलंय काय पालक आहे. केवढे मोठे मोठे बघितले का? हा का
दो ले लिए और रख दी इसमें नहर में बांध
पाड रखे है का ते?
हाँ नहर में बांध है।
ए रे मिठ्ठे है,
और नीचे तो वही है,
कोणी मिठ्ठे है. गाजरचा हलवा बनवायला,
नीचे का पानी
गाजर का हलवा.
मेरा हाथ
बथवा तर पाया कोण्या.
वो कहा जाएगा। हाँ हाथ में मेरे ना कहा जाएगा।
हं?
ये सब तरह का ना तो ना
सारं गाजराचं शेत आहे बघा हे.
बड़ी से हमने यार तो बसेरा हो गया।
ती बकरीच बकरीसाठी पाडती या,
जब तो कहा जाएगा।
बकरीसाठी गवत. कोणाला पाहिजे असेल गाजरचा हलवा बनवायसाठी गाजर तर इथं या रानात. हा का मस्त मोठे मोठे लाल जरत आतून बघा दिसतंय का नाही? लाल जरत आहेत नुसते, गोड आहेत, लय गोड आहेत. साखरेची गरज नाही. अजून सुरुवात नाही झाली काढायला. ह्याला कुदळ असते, बारीक कुदळ असते, त्याने काढावं लागतं उकळून. ती लागली मस्त गवत काढायला बकरीसाठी. मी गाजर खायला लागलेली या. अगदी गोड गोड गरगरीत मस्त लाल जरत. ह्याने खून वाढतं बरं का, रक्त वाढतं. रक्तवाढीसाठी लय भारी. अरे खून बड्डे बड्डे खरे नाहीस ते, खून वाढतंय ह्याने. दोघी चालू आहे.
हा का इकडं पण तसलंच आहे. हे पड्याला जे आहे ना ते पड्याला दिसते का, ते कॅनल आहे, कॅनल. इकडं आम्हाला नेहर म्हणतात, इकडं बिद्रो नेहर असं म्हणतात, पण ते कॅनल आहे. ते का शेजारी सगळे कडनी झाड आहेत आणि इकडं आड्याला सगळे शेत आहेत, पड्याला पण शेत आहेत आणि मध्ये आहे ना कॅनल आहे, पाणी नाही त्यात, सुकले. आता मी कशी बसले बघा निवांत. <laughs> निवांत बसून चाललंय. एक टाइम जेवण नाही जेवायचं, हे असलंच खायचं. लय भारी रक्त वाढते हे रक्त. <laughs> चाललंय रानात बसून मस्त. काल गेलती तिकडे दहाव्याला, काय दहाव्याला गेली, लय रडारडी लय रडारडी. जवान पोरगी होती ना चोवीस पंचवीस वर्षाची माझ्या दिराची, त्याच्यामुळे ना लय रडारडी. मी तर आजारीच पडली होती. बळच आता ह्याने उठवून आणली, म्हणजे चल रानात तुला फिरवून आणते. मग म्हणलं चल बाया, नाही तर उठू सुद्धा वाटत नाही. मतलब एवढे माझे आहे ना सासरचे लोक एवढे आलती, सगळे आलते, सगळी रडारडी. रवीना पण आलती, रवीना सुद्धा आलती बघा. लय ऊन लागायला लागले पण आता. रडून रडून तोंड सुजलं होतं माझं. चला आजचा व्हिडिओ तुम्हाला रानातला मस्त गाजर खात खात, ताजे ताजे गाजर आहेत बघा. हो का, घेऊन पण जाणार आहे मी, पण आहे ना विकत घेऊन जाणार आहे. शंभर एक रुपयाची नेले ना, दहा पंधरा सात आठ किलो देतात गाजरं. आणि मग सात आठ किलो नेले ना गाजरं, गेल्या वेळेस आलती बघा तुम्हाला घेऊन, तेव्हा मुळे लावलं होतं, मुळं मुळ्याचं रान होतं. आता मुळं पाडले सगळे आणि आता हे गाजराचं लावलंय. तर त्या टायमाला मुळ्याचे परोठे पण ठेसा ठेसा पण बनवू बनवले खाल्लं मुळ्याचं. आता गाजराचा हलवा बनवणार आहे मस्त इथून नेल्यावर. अजून काय पाडलं नाही, ह्यांनी सुरुवात नाही केलेली. जेव्हा हे सुरुवात करतील ना पाडायसाठी, पाडायला म्हणजे उकडून उकरून काढायचं हे, जेव्हा हे सुरुवात करतील ना काढायला तेव्हा मग मी घेऊन जाणार इथून. जवळच आमच्या घराच्या शेजारीचे शेत. तर असं मस्त मग हलवा बनवल बघा गाजराचा. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ? बस झालं, ती लागली आता गवत करायला. घ्या सगळ्यांनी काळजी. कसा वाटला आजचा रानातला व्हिडिओ अजून एकदा बघून घ्या.
हा का, मस्तपैकी सगळीकडे रानच रान आहे बघा. मी पूर्ण मध्ये बसलेली रानाच्या. बाय, घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी खुश राहा. आजचा व्हिडिओ रानातला कसा वाटला ते पण सांगा. बाय.